बघू शकता आपली तांदूळाची भाकर तयार आहे इथं. चला तर मग सुरुवात करूया तांदूळाची भाकर बनवायला. मी इथं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपल्याला थंड पाण्याचाच वापर करायचा आहे, मी गरम पाण्याचा नाही केलेला आहे. एकदम सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. तर मी थोडं थोडं पाणी करून सनी मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. आपल्याला पीठ एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि या पद्धतीनं असं परत मी थोडंसं मळून घेतलेलं आहे. आपल्याला एकच उंडा घ्यायचा आहे आता. आणि आता मी एक उंडा घेतलेला आहे. तर आपल्याला ताटामध्ये खाली पीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंसं चांगलं हे करून घ्यायचं आहे गोळा आणि व्यवस्थित पतली एकदम थापून घ्यायची व्यवस्थित. बघा ह्या पद्धतीनं अशी. आता मी तावा तापत ठेवलेला आहे. तावा तापला की त्याच्यात आपल्याला भाकर टाकायची. भाकर टाकणं झालं की तिच्यावर पाणी टाकायचं आहे आणि एका साईडनं झाली की पलटून घ्यायची आपल्याला भाकर. आता बघू शकता तुम्ही, आता तिकडून पण झालेली व्यवस्थित बघू शकता. आता आपल्याला गॅसवर भाजून घ्यायची आहे. बघा आपण गॅसवर भाजणार आहे आता भाकर. बघू शकता किती टंब फुगलेली. एकदा नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.